आमदार रवी राणा पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावर. अंजनगाव बारी परिसरातील नुकसानग्रस्त शेती भागाचा पाहणी दौरा, दहा गावांची केली पाहणी. ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी मिळावी अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी. बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी अंजनगाव बारी परिसरातील वडगाव जिरे, पारडी देवी, अंजनगाव बारी, गोविंदपूर, भानखेडा बुद्रुक, उदखेड, अराड, कुऱ्हाड, कस्तुरा, मोगरा, हातला, बोडणा यासह अनेक गावांमधील परतीच्या पावसाने नुकसानग्रस्त झालेल्या शेतीची पाहणी केली. अतिवृष्टीमुळे कापूस, सोयाबीन, मूग, तूर, संत्रा, मोसंबी, मका इत्यादी पिकांचे झालेले मोठे नुकसान त्यांनी पाहिले. आमदार राणा यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या नुकसानीची सत्य परिस्थिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर मांडणार असून ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी मिळावी अशी मागणी करणार असल्याचे आश्वासन त्यांनी शेतकऱ्यांना दिले. मुख्यमंत्री लवकरच मदत जाहीर करतील असा आशावादही त्यांनी व्यक्त केला. यापूर्वी त्यांनी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या दुःखाचे निवेदन दिले होते. यावेळी बावनकुळे यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची प्रक्रिया तातडीने राबवावी असे कडक निर्देश अधिकाऱ्यांना दिले होते. या पाहणी दौऱ्यात तहसीलदार विजय लोखंडे, बडनेरा पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण, तालुका कृषी अधिकारी, विद्युत वितरण विभागाचे घाटे सोनाली नवले, युवा स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सोयाबीन आलेला आहे, म्हणजे शेंग तर भरलीच नाही आहे, पण पत्ते पण पहा ते सुद्धा सडले आहे. या येलो मोजाकमुळं आता हे सोयाबीन सोंगाले पुरत नाही आहे. अशीच परिस्थिती कापसाची आहे. कापसाचे बोंड काळे झाले, जागेवर सडलेले आहे, पूर्ण पीक जागेवर ओलं झालं, सडलेलं आहे. तर या सगळ्या परिस्थितीनुसार आज पहा हा शेतकरी पूर्ण हललेला आहे आणि आज मोठ्या आशेनं खऱ्या अर्थानं राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे राज्याकडे शेतकरी पाहत आहे. आणि मला विश्वास आहे राज्याचा मुख्यमंत्री हा बळीराजांच्या पाठीशी उभा आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार यांनी या ठिकाणी संपूर्ण माहिती जिल्ह्याची, विदर्भाची, विदर्भाच्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं माहिती घेतली आणि सविस्तर सगळ्यांना कडक निर्देश दिले की सरसकट पंचनामे करा आणि सरसकट पंचनामे करून खऱ्या अर्थानं या शेतकऱ्यांना देवेंद्र फडणवीस सारखा मुख्यमंत्री या सगळ्या विदर्भातल्या महाराष्ट्र शेतकऱ्यांना न्याय देईल हा शेतकऱ्याचा विश्वास आहे. एक शेतकऱ्यांना आधार देणारा मुख्यमंत्री आहे, आधार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणारा मुख्यमंत्री आहे. आणि हे सगळ्या बातम्या, सगळी माहिती, हे सगळे दौऱ्याची माहिती मुख्यमंत्र्याला आपण रात्री देणार.
Bureau report, Amravati.